नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. संक्रांत अगदी दोन दिवसावर येऊन ठेपली आहे. संक्रांतीला तिळाचं खूप महत्त्व आहे. उद्या आहे भोगी, तर भोगीच्या दिवशी बरेचदा tilachichutney ही केली जाते, एरवीसुद्धा tilachichutney केली जाते, पण त्या दिवशी तिळाच्या चटणीला खूप महत्त्व आहे. ही चटणी अगदी सोप्या पद्धतीने इथे तुम्हाला दाखवलेली आहे, फार कठीणही नाही आहे, खूप छान लागते ही चटणी आणि अगदी झटपट होणारी चटणी आहे. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत खमंग अशी तिळाचीचटणी. ही चटणी खूप छान लागते आणि ही खूप झटपट होणारी चटणी आहे. ही भोगीच्या दिवशी आवर्जून अगदी केली जाते. एरवीसुद्धा तुम्ही ही करून खाऊ शकता, तोंडी लावणं म्हणून सुद्धा ही खूप छान लागते. आणि ही चटणी बाजरीच्या भाकरीबरोबर खाल्ली जाते. एरवीसुद्धा तुम्ही पोळीबरोबर किंवा ज्वारीची भाकरी, तांदूळाची भाकरी कशाबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी गावरान तीळ. इथे मी गावरान तीळ घेतले. तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही पॉलिशवाले तीळ पण वापरू शकता, पण गावरान तिळामुळे ह्याला एक खूपच छान चव येते. त्यामुळे इथे मी घेतलेत एक वाटी गावरान तीळ म्हणजेच दीडशे ग्रॅम, एक वाटी भाजलेले शेंगदाणे म्हणजेच शंभर ग्रॅम, दोन टेबलस्पून किसलेलं सुकं खोबरं म्हणजे दहा ग्रॅम, दोन टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे, याने रंग पण खूप छान येतो आणि तिखटाला थोडी कमी असते, पण जर तुम्हाला लाल मिरची पावडर वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता, किंवा इथे तुम्हाला तिखटाचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही तेही करू शकता. तर दोन टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर म्हणजेच साधारण सोळा ग्रॅम, एक टेबलस्पून जिरं. इथे जिरं आपल्याला हलकं भाजून घ्यायचं आहे, जिऱ्यामुळे याला एक खूप छान चव येते. तर एक टेबलस्पून जिरं म्हणजेच तीन ग्रॅम जिरं घेतलं आहे. पंधरा ते वीस साधारण लसणीच्या पाकळ्या, लसणीमुळे सुद्धा याला खूप छान चव येते, पण लसूणसुद्धा तुम्हाला जर नको असेल तर नाही वापरली तरीही चालेल. साधारण पंधरा ते वीस लसणीच्या पाकळ्या म्हणजेच वीस ग्रॅम मी इथे लसणीच्या पाकळ्या घेतल्यात. मीठ चवीनुसार आणि एक छोटं कोकम. इथे मी एक छोटं कोकम वापरलं आहे. तुम्हाला कोकम नको असेल तर तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, पण कोकमामुळे या चटणीला खूप छान स्वाद येतो आणि ही चटणी चांगली टिकते पण. कोकम वापरताना अगदी बघून असं वापरा. काय होतं कधी कधी कोकम हे खूप आंबट असतं, त्यामुळे तुम्ही अगदी मोठी कोकम वापरलीत तर चटणी कदाचित आंबट होऊ शकते. त्यामुळे आधी एक छोटंसं कोकम वाप घालून बघा, व्यवस्थित वाटलं तर तेवढंच ठीक आहे. जर तुम्हाला वाटलं की अजून कोकम हवं आहे तर अजूनसुद्धा तुम्ही कोकम हे ॲड करू शकता. तर मी इथे घेतले एक छोटं कोकम. तर आता आपण सर्वप्रथम हे तीळ भाजून घेणार आहोत. इथे मी शेंगदाणे भाजलेलेच घेतलेले आहेत. जर तुम्हाला भाजायचे असतील, तुमच्याकडे भाजलेले नसतील तर तुम्ही तिळानंतर शेंगदाणेसुद्धा भाजून घेऊ शकता. तर आपली कढई इथे चांगली तापलेली आहे. यामध्ये एक कप म्हणजेच दीडशे ग्रॅम हे गावरान तीळ घेतलेत. आपल्याला व्यवस्थित असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. जर हे नीट भाजले गेले नाही तर तिळाचा कच्चटपणा हा राहू शकतो आणि त्याने चटणीची चव ही खराब होऊ शकते. आपल्याला तीळ हे चांगले मंद आचेवर भाजायचे आहेत, फुल गॅसवर भाजू नका, नाही तर फुल गॅसवर भाजले तर वाय बाहेरून भाजले जातील पण आतमधून ते कच्चट राहतील आणि चटणी ही चांगली लागणार नाही. तीळ घेताना हे कायम निवडून घ्यायचे, कारण आतमध्ये छोटे छोटे दगड असतात, त्यामुळे चुकूनही कचकच लागू शकते. त्यामुळे तीळ हे आवर्जून अगदी निवडून घ्यायचे असतात. तर आता आपले तीळ इथे भाजून झालेले आहेत. यामध्येच आपण हे एक टेबलस्पून जे जिरं घेतलंय ते घालणार आहोत. जिरं हे भरपूर एकदम भाजायचं नाहीये, हलकं भाजायचं आहे, त्यामुळे आपल्या या गरम तिळाबरोबर हे भाजले जातील. आपलं जिरंसुद्धा भाजून झालेलं आहे. आता आपण तीळ आणि जिरं हे दोन्ही काढून घेऊया. तर इथे मी एक डिश घेतलेली आहे, यामध्ये आपण तीळ काढून घेणार आहोत. आपलं तीळ आणि जिरं भाजून झालेलं आहे. आता आपण खोबरं भाजायला घेऊया. इथे दोन टेबलस्पून खोबरं घेतलंय. आपल्याला हलकं भाजून घ्यायचं आहे, हलकासा तांबूस रंग करायचा आहे आपल्याला. हे मंद आचेवरच भाजायचं आहे. फुल गॅस केलात तर हे जळू शकतं, कारण याची क्वांटिटी खूप कमी आहे, त्यामुळे नाहीतर हे जळू शकतं. तर आता आपलं इथे खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर आता आपलं हे सगळं भाजून झालेलं आहे. यामध्येच आपण भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. जर तुमच्याकडे भाजलेले शेंगदाणे नसतील तर तुम्ही तीळ भाजून झाल्यावरती हे शेंगदाणे भाजून घेऊ शकता. मी इथे याची सालं काढून घेतलेत, पण तुम्ही सालं न काढता केलं तरीही चांगलं लागतं, हे तुमच्यावर आहे. तर आता आपण हे पूर्णपणे थंड करूया आणि मगच चटणी वाटूया. तर आता आपलं हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, यामध्ये आपण हे सर्व काढून घेणार आहोत. हाताने जरा थोडं सारखं करून घ्यायचं आहे. यामध्ये दोन टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, पंधरा ते वीस लसणीच्या पाकळ्या, एक छोटं कोकम, मीठ चवीनुसार.
हे आपलं सर्व घालून झालेलं आहे. आता आपण हे एकदम याची पेस्ट नाही करायची, एकदम अशी मऊसूत नाही करायची, आपल्याला अशी भरडसर चटणी करायची, म्हणजे ती लागते पण खूप छान. तर आता आपण स्लो बर्न स्लो बर्न करून ही चटणी वाटून घेणार आहोत. आपली इथे चटणी मस्त तयार झालेली आहे. छान असा खमंग वास सुटलेला आहे. ही चटणी खूप छान लागते. हे बघा, हे बघा, आपण अशी स्लो बर्न केल्यावरती अशी सुखी अशी आपली चटणी तयार झाली. तुम्ही जास्त जर फिलव फिरवलं तर लसणीमुळे ती एकदम ओलसट अशी होऊ शकते, पण जर तुम्हाला तशी हवी असेल तर तुम्ही तशी केली तरी चालेल, पण ती चटणी जास्त टिकणार नाही. ही सुद्धा साधारणतः एक ते दोन आठवडेच टिकू शकते, याच्यावर टिकत नाही कारण आपण इथे लसूण घातले. पण जर तुम्ही लसूण न घालता बनवली तर चांगली महिनाभर सुद्धा टिकू शकते. लसूण न घालता सुद्धा खूप छान लागते आणि लसूण घालून सुद्धा अप्रतिम लागते, तुमच्यावर आहे. हे बघा, मस्त आपली अशी चटणी छान तयार झालेली आहे. ह्या प्रमाणामध्ये जर तुम्ही केली तर साधारण पाव किलोपर्यंत ही आपली चटणी बसते. मध्ये थोडंसं तेल घालून तुम्ही भाकरीबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. कधी कधी भाजीचा कंटाळा येतो, भाजी आपल्याकडे नसेल तर तेव्हासुद्धा ही चटणी तुम्ही खाऊ शकता. ही भोगीच्या दिवशी खास बनवली जाते, एरवीसुद्धा तुम्ही बनवू शकता. ही चटणी खूप छान लागते आणि बाजरीच्या भाकरीबरोबर तर ही चटणी खूपच छान लागते. तर हे बघा, आपली मस्त अशी खमंग तिळाची चटणी ही तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.